मेरा आवाज बंद की कोशिश को करून <laughs> मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो हो। आहोत युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे मिका सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित सर्व आवाज बंद करण्याची कोशिश करून मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की फाडेकरांना त्यांचा आपला महोत्सव त्यांचा आपलं फेस्टिवल हे प्रताप सरनाईक यांनी दिलं आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं ठाणेकरांना त्यांच्या उंचीप्रमाणे सर्व प्रकारचे अखिल भारतीय कलावंत अतिशय प्रतिदय अशा प्रकारचे कलाकार गायक संगीतकार गीतकार वेगवेगळ्या प्रकारची वाद्य वाजवणारी सगळे कलाकार कलावंत अशा सगळ्यांच्या कलेचा मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो आणि खरोखर विकापाजी देखा होगा की कि थाना किस प्रकार से करते है। आप तो गाते है लेकिन इन सब का मिलकर जो सुर है वो भी कितना सुंदर था वो आपने देखा तो बडे सुरीले लोग हैं थाना के बडे सुरीले लोग हैं सुरीले इसलिए कि हमेशा हमारे पीछे रहते हैं और हमको आशीर्वाद देते इसले बडे सुरीले लोक तर मी ठाणेकरांचं देखील अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ऐकत होतो आणि विकास सिंग हे तर स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच अतिशय सुप्रसिद्ध गायक आहे पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एख्या दूसर गायक गीत गाता सहजते ने गावर होता नहीं पर आपने जो किशोर दा को ट्रिब्यूट दिया है उसके लिए भी मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ जैसे तो आपके ही गाने इतने हिट हैं कि वो अगर आप रात भर सुनाएं तो भी यहाँ से कोई हिलेगा नहीं लेकिन अब मैं ज्यादा समय सुरों में असुरों का काम नहीं करना चाहता इसलिए मैं आपको भी बहुत बहुत बधाई देता हूँ आपके मित्र प्रताप शर्मा सरनाईक मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सर्वांना संक्रांतीच्या उद्याच्या शुभेच्छा सर्वांना देतो नवीन वर्ष सुरू झालेलं आहे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समाधान आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरच्यानी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र